तब्बल तेरा वर्षांनी इंडियाने दुसरा T twenty world cup जिंकला आणि अशा प्रकारे जिंकला की कोणाचा विश्वासच बसत नाही. शेवटची फायनल एवढी टफ झाली की अनेक वेळेस बरेच जण आता पण त्याच्या हायलाइट्स बघत आहेत आणि हायलाइट्स बघताना पण असं वाटतं की आपण लाईव्हच बघत आहे. सूर्यकुमारची कॅच असो किंवा बुमराची बॉलिंग असो, लास्ट ओव्हर हार्दिक पांड्याची असो, सर्व काही एकदम परफेक्ट झालेलं होतं. आणि लास्टच्या चार पाच ओव्हर तुम्ही कंटिन्यू जरी बघत गेलात तरी बॉल बॉल प्रमाणे मॅच बदलत होता. थोड्या वेळ एक बॉल अगोदर असं वाटायचं की आफ्रिका जिंकणार आहे तर लगेच वाटायचं की इंडिया जिंकणार आहे, एवढ्या प्रकारे टफ मॅच झाला होता, हे तर आपल्याला माहितच आहे. परंतु आता यापेक्षा आता मॅच जिंकलेला आहे तर माहित आहे, आपला सेलिब्रेशन आपलं सेलिब्रेशन करून पण झालं. परंतु आता दुसरीच एक न्यूज व्हायरल होत आहे, ती म्हणजे Rahul Dravidनं पोस्ट मॅच नंतर जे भाषण केलंय ते सध्या खूप जास्त व्हायरल होत आहे. याचा ऑफिशियल व्हिडिओ तुम्ही बीसीसीआयच्या ट्विटर म्हणजेच एक्स हँडलवर बघू शकता. छोटीशी क्लिप मी इथे लावतो, परंतु जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही त्या साईटवर जाऊन बघू शकता. शेवटी मी प्ले करून दाखवतो. तर सगळ्यांना ही गोष्ट तर माहित होती की Rahul Dravidचा कोच म्हणून तो शेवटचा टूर होता किंवा शेवटचा टुर्नामेंट होता किंवा शेवटचा मॅच होता किंवा त्यांची कारकीर्द तिथं संपणार होती, ही गोष्ट सगळ्यांना अगोदरच माहीतच होती. तर Rahul Dravidसाठी खूप इम्पॉर्टंट होतं की आपल्या करिअरमध्ये एखादा तरी वर्ल्ड कप आपण जिंकावं, कारण Rahul Dravidने दोन हजार तीनचा बी वर्ल्ड कप खेळला होता आणि तेव्हा पण ऑस्ट्रेलियाकडून फायनलमध्येच हार भेटलेली होती. आणि त्याच्यानंतर Rahul Dravidने दोन हजार तेवीस मध्ये परत ऑस्ट्रेलियासोबत ॲज अ हेड कोच म्हणून वर्ल्ड कप खेळला आणि त्यामध्ये पण परत ऑस्ट्रेलियाकडूनच हार भेटली. म्हणजे तेव्हा Rahul Dravidचं हार्ट ब्रेक झालं होतं आणि त्यांनी त्याच वेळेसपासून इंडियाचं हेड कोच पद आहे ते सोडून देण्याचं ठरवलेलं होतं. म्हणजे तुम्ही पण आता समजू शकता की वर्ल्ड कप आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. आणि एकतर आपण दोन हजार अकरा नंतर फिफ्टी ओडीआयचा वर्ल्ड कप जिंकलेलाच नाही, त्यामुळे आणि Rahul Dravid आता त्यांच्या कारकिर्दीमध्ये पण जिंकलेला नव्हता आणि हेड कोच असताना जिंकण्याचे चान्सेस होते, आणि जर तेव्हा पण ते स्वप्न भंगलं तर तुम्हाला पण माहित आहे की एखादा व्यक्ती किती निराश नाराज होऊ शकतो आणि त्या नाराजीतूनच त्यांनी इंडियाचं हेड कोच पद हे सोडण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यावेळेस रोहित शर्मानं त्यांना कॉल करून रिटायरमेंट घेऊ नका असं सांगितलं आणि पुढच्या वेळेस आपण दोन हजार चोवीस मध्ये T twenty world cup खेळणार आहोत, तोपर्यंत तुम्हीच हेड कोच म्हणून राहा अशी विनंती केली. आणि त्यानंतर Rahul Dravidनं आपला निर्णय मागे घेतला, कारण तुम्हाला बऱ्याच वेळेस आपल्या कलिगचं पण म्हणणं ऐकून घ्यावं लागतंय आणि अशात तर रोहित शर्मा तर कॅप्टनच होता. तर रोहित शर्माच्या विनंतीला मान देऊन Rahul Dravid यांनी त्यांचं जे हेड कोच पद जे सोडण्याचा निर्णय होता तो काही दिवस वाढवून म्हणजेच T twenty world cup पर्यंत वाढवला होता आणि T twenty world cup नंतर ते निवृत्त होणार होते हे तर अगोदरच माहित होतं. परंतु त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक पण जर वर्ल्ड कप जिंकला नसता तर आयुष्यभर त्यांच्या मनाला ही गोष्ट नक्कीच खटकली असती. आणि ज्या वेळेस रोहित शर्मानं विनंती केली आणि त्यांनी आणि Rahul Dravid यांनी मान्य केली आणि जो शेवट झाला T twenty world cup जिंकून, यामुळे Rahul Dravid खूपच इमोशनल बघायला भेटले. आणि पोस्ट मॅच नंतर जे राहुल द्रविडनं भाषण दिलेलं आहे त्यामध्ये रोहित शर्माबद्दल खास त्यांनी या किस्स्याची आठवण करून दिली. आणि जेव्हा ते रोहित शर्माची आठवण काढत होते तेव्हा अक्षरशः ते खूप जास्त इमोशनल झाले होते. आता तुम्हीच विचार करा, जर Rahul Dravid दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप नंतरच जर रिटायर झाले असते तर त्यांच्या आयुष्यात एकही वर्ल्ड कप नसता. म्हणजे असं त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही वर्ल्ड कप जिंकला नाही. हे जे एखाद्या क्रिकेटपटूच्या नावावर जे ठप्पा पडतो ना तो खूपच वाईट असतो किंवा स्वतः पण ती गोष्ट खूपच असं खच्चीकरण करून जात असते त्या खेळाडूचं, हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. खेळाडूचं तर सोडा, आपल्या एखाद्या आवडत्या खेळाडून वर्ल्ड कप नाही जिंकला म्हणलं तरी पण आपल्याला सुद्धा वाईट वाटत असतं. जसं की दोन हजार अकराचा वर्ल्ड कप अख्खा देश असा अख्खा देश फक्त आणि फक्त सचिन तेंडुलकरसाठी जिंकायचा असं अख्खा देश म्हणत होता आणि अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं की सचिन तेंडुलकरनं कमीत कमी एवढा तरी वर्ल्ड कप जिंकायलाच पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांच्या लाईफमध्ये सगळ्याच ट्रॉफी भेटतील. आणि शेवटी झालं पण तसंच. सचिन तेंडुलकरसाठी ज्या प्रकारे दोन हजार अकराचा वर्ल्ड कप इम्पॉर्टंट होता, अगदी त्याच प्रकारे किंवा त्याहूनही अधिक जास्त राहुल द्रविडसाठी हा T twenty world cup होता. आणि जेव्हा T twenty world cup जिंकला म्हणजे त्यांचे स्वप्न बी पूर्ण झाले आणि करोडो देशवासियाचे पण झाले. तेरा वर्षानंतर इंडियाने परत एकदा T twenty world cup second जिंकला होता. आणि याच सोबत रोहित शर्मा, विराट कोहली यांचा पण T twenty world cup मधला शेवटचा स्टोर ठरला आणि त्यांचा पण एंडिंग किती भारी लेवलला झाला. तुम्ही विचार करा, हे तीन महान दिग्गज खेळाडू रिटायर होणार होते. जर वर्ल्ड कप हारला असता तरी रिटायर झाले असते, तेव्हा सगळ्यांना वाईट वाटलं असतं, परंतु वर्ल्ड कप जिंकून ज्या पॉइंटला ते रिटायर झालेले आहेत यामुळे आयुष्यभर त्यांच्या मनामध्ये सॅटिस्फॅक्शन राहणार आहे. आणि आपण वर्ल्ड कप कशा प्रकारे जिंकला ह्याला पण खूप जास्त इम्पॉर्टन्स असतं. जर एकतर्फी मॅच झालेला असता तर त्याचीच एवढी चर्चा झाली नसती, परंतु ज्या प्रकारे मॅच झाला, जी टफ फाईट दिली, यामुळेच एखाद्या मॅचला डिमांड येत असते, किंमत मिळत असते आणि त्याची चर्चा अनेक दिवस होत असते. तर या मॅच नंतर Rahul Dravid तर रिटायर होणार होते हे तर सर्वांनाच माहित होतं, परंतु जो धक्का बसला रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या रिटायरमेंटच्या अनाउन्समेंटमुळे धक्का बसला होता. आणि त्यानंतर जडेजानं पण रिटायरमेंट अनाऊन्स केलेली आहे. कारण आता त्यांना पण ही एक गोष्ट समजून गेलेली आहे की आता T twenty world cup मध्ये कुठेतरी त्यांनी रिटायर व्हायलाच पाहिजे होतं किंवा ते कुठेतरी फिट बसू शकत नाहीत आणि नवीन प्लेअरला चान्स भेटायलाच पाहिजे. आणि बऱ्याच वेळेस बीसीसीआय पण तशा प्रकारे जेव्हा बांगलादेश, झिम्बाब्वे, अफगाणिस्तान अशा प्रकारच्या टीमसोबत मॅच होतात तेव्हा पूर्ण नवीन प्लेअरला चान्स देत होते मागील दोन तीन वर्षापासून. आणि मागील दोन तीन वर्षापासून इंटरनॅशनलमध्ये जडेजा असो, रोहित शर्मा असो, विराट कोहली असो, खूपच कमी टी ट्वेंटी मॅच खेळलेले होते. म्हणून त्यांनी ज्या प्रकारे त्यांची रिटायरमेंट झाली ती खूपच चांगली झाली. या यापेक्षा भारी मुवमेंटच असू शकत नाही. आणि राहुल द्रविडनं जे इमोशनल असं स्पीच दिलेलं आहे ते एकदा तुम्ही बघा. जर तुम्ही खरंच क्रिकेटचे फॅन असाल तर तो एकदा तुम्ही बघायलाच पाहिजे. आणि त्याचसोबत Rahul Dravidनं संपूर्ण टीमची प्रशंसा केलेली आहे, सगळ्यांनाच क्रेडिट दिलं आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की आपण आपल्या फॅमिलीपासून लांब राहत असतो, आपल्या घरापासून लांब राहत असतो, आपण जे काही त्याग करतो आणि जेव्हा आपण अशा प्रकारची ट्रॉफी मिळवतो तेव्हा ते जे काही आपण त्याग केलेले आहेत त्याचं सगळ्यांचं फळ भेटलं असं वाटत असतं. आपला मागील दोन तीन वर्षापासून परफॉर्मन्स खूपच चांगला राहिलेला आहे. आपण दोन हजार तेवीसला बी वर्ल्ड कपच्या फायनलला गेलो होतो, I C C taste चॅम्पियनशिपमध्ये पण आपण फायनलला गेलो होतो, परंतु फक्त आपण एक पाऊल कमी पडत होतो आणि जर आपण ते पण जिंकले असते तर आपण सगळं म्हणजे जे काही I C सीचे ट्रॉफीज असते ते सगळ्याच जिंकू शकलो असतो, असं पण कारकीर्द आपली झालेली असते. परंतु काही बॅड लक असतील त्यामुळे आपण एक पाऊल मागे पडत होतो. परंतु हे वर्ल्ड कप जिंकल्यामुळे सगळ्यांचीच इच्छा, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत, अशा प्रकारचं त्यांनी भाषण दिलेलं आहे. जर तुम्हाला पूर्ण भाषण बघायचं असेल तर ट्विटरच्या म्हणजेच आता एक्स नाव बदलून ठेवलेलं आहे, एक्स हँडलवर जाऊन तुम्ही बघू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
I'm really short of words, but all I just want to say is thank you to everyone for making me a part of what is an incredible memory. I think all of you will remember these moments, right? I think, like we always say, it's not about the runs, it's not about the wickets. You'll never f- remember your career, but you'll remember moments like this. So let's really enjoy it. I could not be more prouder of you guys to come back the way you did, the way you fought, the way we worked as a team, the resilience. There's been some disappointments over the years where we've come close, we've never been able to cross the line. But what this bunch of boys has done, what all of you have done, what everyone in the support staff has done, the hard work that we've put in, the sacrifices that we've made, you know, I think the whole country is really, really proud of each and every one of you and what you have achieved. And all of you should be, right? I think there's so many sacrifices that each and every one of you make.